येईन आता बरं का.
हो यायला.
यायला ना घेऊ घेऊ घेऊ.
आता इथे मजाच घेत जाता.
काय मॅडम
गॉगल काढ आधी.
बोला, काय म्हणणं आहे?
तुला लाजल काय झालंय?
तिथं काय झालंय मॅडम? लाजायला लाजायलो काय मी?
एवढं काय पोरी लाजायला? मग नव्हतंच लाजायचं ना, आता काय होईल?
तुम्हाला चांगलं पण लाजायला लागलं. ती सवयच आहे आम्हाला ती.
पोरीवानीच लाजायला.
लाजायचं काय आहे त्याच्यात?
लाजायची काय? हा हो बघ की.
छपरी दिसायला लागले, छपरीला सवय असते.
काय आहे चप्पल मॅडम?
दिसायला लागले.
चप्पल लय भारी तुमची.
चपलीकडे काय आहे तुया?
Thank you.
काय नाव आहे मॅडम ते? लव
मराठी वाचताय ना, धड इंग्लिश वाचताय ना, अडाणीच दिसतंय.
शाळेत जाते का नाही काय माहिती, अडाणीच आहे आणि आलंय पाठवायला.
काय नाव आहे की मॅडम ते?
बघ ना
मॅडम नंबर द्या ना तुमचा.
नंबर
हा
सांग नंबर सांग ना तुझा.
दे का तुझा? 8 नंबर आहे.
मारता काय चपलीने मॅडम?
खायचा का मार?
नाही मॅडम, नंबर फोनचा मागायलो ना
नंबर काय पाहिजे तुला?
अडाणी मी, मला येत नाही नंबर.
तुम्ही थांबा हो.
काय थांबा, नंबर काय पाहिजे तुला?
कशाला नंबर पाहिजे मॅडम मला तुमचा द्या ना.
बरं तुझ्या चपलीचं सांगा, मग दोघींना घेऊन येईन ना मग.
नाही होय, 8च आहे मॅगी.
तुमचा कशाला मॅडम? तुमचा पाहिजे आम्हाला.
हा घे चल 8. हा
आठ घेऊन काय करू, फोन लागत नाही काय नाही.
लावला फोन. हा
अरे 8 घेत.
8 नंबर असतो का मॅडम?
तेच म्हणला ते चपलीचा नंबर सांग.
काय गरीब माणसाची मजा घ्यायला लागलात दोघे पण.
आम्ही कुठे गेलो?
काय दोघे मजा घ्यायला लागलात गरीब माणसाची यार, असं नसतंय मग.
ए तू बोलवलंस, बोल काय तुझं, जाऊ दे त्याला पटकन.
दिन नंबर त्याला 8 नंबर दी.
तुम्ही बोला मॅडम, तुमचं काय नाही.
सांगितलं ना 8 नंबर. तुम्हाला घेऊन यायलास का चप्पल?
नंबराचं काय करायचं? हो येतो घेऊन, द्या द्या नंबर.
काय पाहिजे तुला नंबर पण?
कशाला बोलायला आणि कशाला काय असं जेवण झालं काही?
काय बोला तू? काय गरज आहे का?
मला घरचे आहेत जेवण झालं का नाही विचारायला, मी
मग येऊन या
आम्ही आहेत ना विचारायला.
सांगते ना राहायला, काय गरज नाही.
ना मग.
बघ की उगाच आलंय.
काय गरज नाही कशाची.
ए, जा बरं तू मग आता.
जाऊ का मॅडम?
हो जाय ना.
मॅडम नंबर दिला असतो तर बरं झालं असतं.
जाय गप.
काय कर, त्या काळाला पाठवून दे ना, त्याच्याकडे नंबर देते मी, त्याची गेम घ्या.
बरं
उगाच याच्यात आडा आणि काय उगाच नंबरच मागायला बघ की.
छपरीत कुठे दोघं छपरीत दिसायला लागले ते.
यायला का नाही?
इन ना इन
आमचा फोकस
ह्याची एक केली, त्याची एक केली का?
अरे काय झालं?
अरे ओके, मजा करून आलो मी सगळं.
अ कस काय?
हा तुला माहित नाही का त्या भाऊ कसा आहे?
हो हो, कस काय?
हा अरे पण एक चुकले आपलं.
हा
तिने मला बोलायचं सोडून तिला बोलली नंबर द्यायला.
मला हा मग
हा ती म्हणली त्या दुसऱ्याला बोलले, त्याला नंबर द्यायचा आहे.
मला अहो आलं जमलं का रे?
हा हा जायचंय लवकर, जाय नंबर घेऊन ये, जाय जाय जाय.
नंबर घेऊन जातो मी.
हा आता ह्याची मजा बघतो. माझी मजा बघितली नाही ना मागापासून बसून, आता ह्याची मजा बघतो. खडकाला धडका. हा
माझा दुसरं येईल बरं का.
हा
येईल येईल येईल. आता गेम घेऊ.
बोला ना मॅडम.
यो बी तसलं दिसतंय छपरी. काय मग लयच चाललं होतं तुमचं तिथं?
काय ते हा काय
येई
लयच लाज आला हे तर त्याच्यापेक्षा जास्त.
लाजळूत का का?
का मग हसायला लागले?
नाही, आमचं सहज चाललंय. बरं
ते म्हणला नंबर द्यायला तुम्ही.
नंबर तुला बी द्यायचा आहे का?
हो हो, ते म्हणला वा नंबर द्यायला.
दोघीचा द्यायचा का एकटीचा?
दोघीचा ना एक तुमचा द्या की.
त्यांचा काय करू घेऊन?
अय्यो खरं का? बरं देऊ का मग?
द्या ना.
8 नंबर आहे बघ चपलीचा.
चपलीचा वाईट.
हा मग
अच्छा मोबाईलचा द्या ना.
मोबाईलचा का? नाही रे, पाठच नाही बघ. द्यायला दिला असता पण पाठच नाही नंबर.
काय मोबाईल वापरत नाहीत काय तुम्ही?
आमचेच नाव पाठ नाहीत आम्हाला काय सांगू.
मोबाईलच वापरत नाहीत वाटतं.
नाही मोबाईल वापरतो पण नाही नंबरच पाठ नाही बघ.
कस काय
घे नंबर 8 नंबर घे.
8 नंबर असा कसा बरं?
तेच आहे आम्हाला नंबर. कॉल कर संध्याकाळी. 8 नंबर घे ना, 8 नंबर.
तुम्ही बी लय हसता बाबा.
हा
मग हसायलाच असे ना.
स्माईल लय मस्त आहे हो तुमची.
Thank you.
आणि त्या चपलीवर बी नाव आहे मनातलं टाकलंय बघा.
हो का? बरं तुझ्या मनात तरी नेमकं काय? तू मग आलास आता पाटला करतोस.
काय ना बघा, मला तुम्ही लय लय आवडता.
हो का?
हा
बर बर, मग बोल ना मग काय तर.
दोघात नाही ना बोलत.
मग मी एकटी येऊ का?
मग तर लयच मस्त होईन बाबा.
बर चला मग कुठं जायचं?
इकडं इकडं आमच्या इकडं लय रम्य वातावरण आहे.
हा का?
हा चला तुम्ही चला ना, चला इकडून या बघा, इकडे चिकन आहे.
बर बर चला ना मग. मी आले. हो हो चला.
असं या इकडून दमाने बरं का, इकडून पाय घसरत आहे. अशी उडी टाक.
दोघं पण चांगले होते तसं, पण जाऊ दे, आपण काही बोललो, मी बोलले ती बोलली, जाऊ दे आता चांगलं झालं. नाही पण चांगलं ते बोलायला, पण तेवढंच वाटलं काहीतरी आहे का नाही. आणि तू गेला नाहीस का रे?
नाही मॅडम, इथं थांबलो.
मला वाटलं गेला असशील बाबा.
नाही, असंच थांबलो.
का मग
हो, असंच
कोण थांबला?
असंच.
काय झाले असं सांगा, जायचंच की मग.
काय नाही.
मला तर वाटलं गेला असशील, ते गेले दोघं.
नाही थांबलो, मित्र गेला तिला. हा, ते दोघं गेले, मी थांबलो.
हा
हा,
जर नाराज दिसायला काय झालं?
काय नाही असं.
ती गेले म्हणून हे झालं असता.
नाही.
अरे जाऊ दे का, रड नको. एक गेली एक आहे, है का ना, दुसऱ्या आज कितीही भेटतात. जाऊ दे, रड नको ग बस.
हो मॅडम, तेवढं आहे तुमचं.
हा मग ती गेली आता, ती होती तशी म्हणून गेली ती. आता तुला नाही झाली त्याला काय करावं? जाऊ दे, रड नको. जाऊ दे, रड नको.
अहो, लय मॅडम तिच्यासाठी नाही केलं तर हे सगळं काय होतं का तिच्यामुळेच होतं मी, पण काय आता तीच नाही भेटली.
हो होतं, पण आता नशिबात नव्हती, त्याला काय करावं आम्ही, आहे का? त्याला पटली ते गेला घेऊन.
हो,
जाऊ दे आता, काय रडून फायदा आहे?
सगळं तिच्यासाठी काय पण केलं असतं मॅडम मी, पण काय तिनं धोका दिला.
हो खरं आहे, पण तुला नाही ना ती झाली पटली, मग आता काय रडून उपयोग आहे?
हो, तेवढं आहे तुमचं खरं.
मग जाऊ दे आता, रडून काय तुझ्या नाकात मोती आहे का काय?
हो तेवढं ना मॅडम, पण एकदम मनात येते उतरलंच पण ते वेगळंच वाटतं हो सोडून गेल्यास.
हो खरं आहे, जाऊ दे आता. बरं तुला काय म्हणायचंय मग नेमकं आता? काय म्हणणं आहे तुझं
काय नाही म्हणायचं मला, काय जे होतं ते संपलं आता सगळं.
मग आता?
काय आता मग विषय सोडून द्यायचा तिचा.
मग आता असंच हे करशील का कसं? पुढे नवीन सुरुवात करावं काही का तिच्या ह्याच्यातच बसत आता कवर?
कसं माझ्या आता करायला लागेल ना.
ते बरोबर आहे तुमचं, पण मॅडम आता भेटायला पाहिजे ना दुसरी.
आता भेटन नाही भेटन तर नाही, पण आता आपण आपलं जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. सांग तुझा नंबर.
घ्या मॅडम.
हा, सांग.
9921 09 6355.
हा. हा. चल मग येते मग मी.
हां.
हा.